लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खिचडी आवडते, परंतु आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने खिचडी बघणार आहोत. हा उपवासासाठी खिचडीचा प्रकार नसून नाश्त्यासाठी आज आपण खिचडी बनवणार आहोत. मटारचा सीझन चालू आहेच, तर आज आपण मटार व बटाटा घालून खिचडी बनवणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम साबुदाणा रात्री पाण्यात स्वच्छ धुवून भिजत घातलेला होता. साबुदाणा फक्त बुडेल इथपर्यंतच यामध्ये पाणी घालायचं. साबुदाणा आपला मऊसर असा भिजलेला आहे. त्यासाठी आता इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत. हे 250 ग्रॅम बटाटे आहे. हा बटाटा मी शिजवून घेतलेला आहे. त्यासाठी आता अर्धा वाटी इथे सोललेला मटार घेतलेला आहे. आता यासाठीचं आपण वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचे असे तुकडे करून यामध्ये आपण घालणार आहोत. तुम्हाला जास्ती मिरची घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. यातच आता आपण 2 चमचे खोबरं घातलेलं आहे. तुम्हाला ओलं खोबरं घालायचं असेल तर तुम्ही ओलं खोबरंसुद्धा इथे घालू शकता. 1 चमचा जिरे घातलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची. पाणी न घालता आता हे जाडसर असं वाटण बनवून घ्यायचं. इथे जाडसर आपलं वाटण तयार झालेलं आहे. गॅसवरती आता कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 2 चमचे यामध्ये तेल घातलेलं आहे. आता 2-3 चमचे यामध्ये शेंगदाणे घालायचे व हे खरपूस असे तळून घ्यायचे. शेंगदाणे इथे खरपूस तळून झालेले आहेत. आता एका वाटीमध्ये हे आपण काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये 1 चमचाभर मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली फुटली की आपण जे वाटण करून ठेवलेलं आहे ते 2 चमचे यामध्ये घालून घ्यायचे. आता हे तेलामध्ये वाटण परतून घ्यायचे. वाटण आता आपलं परतून झालेलं आहे. आता यावरती आपण 7-8 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. कढीपत्ता देखील तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता हा मटार यामध्ये घालायचा. मटार पण थोडासा परतून घ्यायचा तेलामध्ये. आता 2-3 चमचे यामध्ये आपण पाणी घालणार आहोत, मसाला खाली करपू नये यासाठी व मटार आपला थोडासा मऊ होण्यासाठी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता यावरती 10 ते 15 सेकंद झाकण ठेवायचं. इथे 10 ते 15 सेकंद झालेले आहेत. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मटार इथे आपला थोडासा मऊ झालेला आहे. आता यावरती बटाटा घालून घ्यायचा. बटाट्याच्या पुरतंच आपण यावरती आता मीठ घालणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मीठ सर्व भाज्यांना ह्या लागला गेलं पाहिजे यासाठी आपण यावरती 10 ते 15 सेकंदासाठी झाकण ठेवणार आहोत.
10 ते 15 सेकंद झालेली आहे. व्यवस्थित भाज्यांना मीठ लागलं गेलेलं आहे. आता थोडंसं हे परतून घ्यायचं. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा यावरती जिरे घातलेले आहेत व उरलेलं वाटण यावरती आपण घालून घ्यायचं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण हा मोकळा केलेला साबुदाणा घालून घेऊ. आता तेलामध्ये साबुदाणा चांगला आपण हलवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता असा साबुदाणा तेलामध्ये परतून घेतला की अगदी मोकळा मोकळा होतो. साबुदाणा आपला शिजत आलेला आहे. आता यावरती आपण अर्धी वाटी दाण्याचा कूट घालणार आहोत. आता चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचे. आता सर्व व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. सर्व साबुदाण्याला मीठ लागलं गेलं पाहिजे. आता यासाठी आपण यावरती 10 ते 15 सेकंदासाठी झाकण ठेवणार आहोत. मीठ आपल्या खिचडीमध्ये व्यवस्थित मुरलं गेलं पाहिजे. आता याला छान ढवळून घ्यायचं आहे. आता यावरती आपण तयार केलेली बटाटा व मटारची भाजी घातलेली आहे. आता हे तळापासून ढवळत सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे वरनं. तुम्ही 2-3 चमचे सुद्धा घालू शकता. आता आपण तळून ठेवलेले शेंगदाणे यावरती घातलेले आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता हे व्यवस्थित सर्व मिक्स झालेलं आहे. आता पुन्हा याच्यावर अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. इथे अर्धा मिनिट झालेला आहे. थोडी पुन्हा हिला आपण ढवळून घेणार आहोत. छान वेगळ्या चवीची खिचडी इथे आपली तयार झालेली आहे. ह्या खिचडीवरती लिंबू पिळून ओलं खोबरं घालून तुम्ही खाऊ शकता. खूपच भन्नाट चव लागते हिची. यावरती आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ व हिला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. थोडेसे शेंगदाणे अजून यावरती घालून घ्यायचे.
ही खिचडी तुम्ही तिखट झणझणीत देखील करू शकता. लहान मुलांना जर खायची असेल तर तुम्ही कमी तिखट करू शकता, परंतु खूपच छान ही लागते. आता आपण हिला सर्व करून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.